मंगरुळनाथ नगरपरिषद अनिल गावंडे यांची उपनगराध्यक्षपदी तर नंदलाल पवार यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड. मंगरुळनाथ. मंगरुळनाथ शहराच्या विकास प्रक्रियेला अधिक गती देण्यासाठी आणि संघटनात्मक बांधणी मजबूत करण्यासाठी महत्त्वाची पदे जाहीर करण्यात आली आहेत. यामध्ये श्री अनिल गावंडे यांची शहराच्या उपनगराध्यक्षपदी तर श्री नंदलाल पवार यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या निवडीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून दोघांवरही अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अनुभवाचा शहराला फायदा होणार. श्री अनिल गावंडे आणि श्री नंदलाल पवार या दोघांकडेही मोठा संघटनात्मक अनुभव आणि जनसेवेचा वारसा आहे. विकास कामांची जाण आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांची असलेली उकल लक्षात घेता त्यांची ही नियुक्ती मंगरुळनाथ शहराच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत उपयुक्त ठरेल, असा विश्वास राजकीय वर्तुळातून व्यक्त केला जात आहे. नागरिकांच्या समस्या सुटणार. नवीन जबाबदारी स्वीकारल्यानंतर हे दोन्ही पदाधिकारी नागरिकांच्या मूलभूत समस्या सोडवण्यासाठी अधिक प्रभावीपणे कार्य करतील, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीमुळे शहरातील रखडलेल्या विकास कामांना गती मिळेल आणि प्रशासकीय कामकाजात पारदर्शकता येईल, असा आशावाद नागरिकांनी व्यक्त केला आहे. या नियुक्त्या केवळ पदांची विभागणी नसून शहराच्या विकासाचा नवा अध्याय आहे. अनुभवी नेतृत्वामुळे संघटना अधिक बळकट होईल आणि लोकाभिमुख कामांचा धडाका सुरू होईल. या निवडीबद्दल मंगरुळनाथमधील विविध स्तरांतून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करण्यात येत असून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या जात आहेत.